आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. नेरळ-आंबिवली-दामत पेशवाई मार्गाच्या दुरावस्थेवरून 20 जुलै रोजी रास्ता रोको जन आंदोलन करण्यात येणार आहे. सामाजिक कार्यकर्ते गोरख शेप यांनी नेरळ येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या आंदोलनात सर्व नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहनही त्यांनी केलंय. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची अत्यंत वाईट अवस्था झालेली असून मोठमोठे खड्डे, धुळीचं साम्राज्य आणि वाहतूक कोंडी यामुळे स्थानिक नागरिकांना दररोज त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अनेक वेळा लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदनं दिली गेली, मात्र काहीही कार्यवाही झाली नसल्यानं शेप यांनी आता लोकशाही मार्गानं आंदोलनाचा निर्णय घेतलाय. गोरख शेप पत्रकार परिषदेत म्हणाले, नेरळ ते आंबिवली दामत रस्ता पाहिला की रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता हेच कळत नाही. आज पत्रकार परिषदेला येताना तुम्ही सर्व पत्रकारांनीही हीच परिस्थिती अनुभवली असेल. हीच आमची रोजची अडचण आहे. अपघातांचं प्रमाण वाढलं असून याला जबाबदार प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आहेत. हा रस्ता कर्जत कल्याण राज्यमार्गाशी जोडणारा एक महत्त्वाचा पर्यायी मार्ग आहे. सध्या नेरळ शहरातून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक होते. शिवाय या मार्गावर मध्य रेल्वेचं गेट असल्यानं ट्रेन येताना गेट बंद होतो आणि वाहन चालकांना तासन तास थांबावं लागतं. रुग्णवाहिका असो की शालेय वाहनं, सर्वांनाच या त्रासाचा सामना करावा लागतो. नेरळच्या पूर्व आणि पश्चिम भागात लोकसंख्या झपाट्यानं वाढत असून वाहतुकीवरील ताणही दिवसेंदिवस वाढतोय. जर हा पेशवाई मार्ग दुरुस्त झाला तर बदलापूर आंबिवली मार्गे कर्जतला जाणाऱ्या प्रवाशांना मोठा फायदा होईल. त्यामुळे नेरळ शहरातील वाहतूक 60% कमी होईल, असा दावा शेप यांनी केलाय. राजकीय नेते आणि प्रशासकीय अधिकारी जिथे गरज नाही तिथे निधी खर्च करतात, पण जिथे खरंच गरज आहे तिथे दुर्लक्ष केलं जातं. स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे तक्रार देऊनही काहीही उपयोग झाला नाही. त्यामुळे आता रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही, असंही शेप म्हणाले. या रास्ता रोको आंदोलनाचं आयोजन 20 जुलै रोजी रविवारी नेरळ पूर्व येथील साई मंदिर परिसरात 4 रस्त्यांच्या संगमस्थळी करण्यात आलं आहे. गावातील तरुण मंडळीही यामध्ये सहभागी होणार असून ज्या नागरिकांना आपल्या समस्यांवर आवाज उठवायचा आहे त्यांनी उपस्थित राहावं, असं आवाहन गोरख शेप यांनी शेवटी केलं.
कारण एकच आहे, येताना आपल्याला सर्व पत्रकार बंधूंना रस्त्याची अवस्था कळलेलीच असेल. आता हा जो नेरळ पेशवाई मार्गाची झालेली दुरवस्था आहे, या संदर्भात आपण कित्येक वेळा अधिकारी असतील, प्रतिनिधी असतील, सर्वांना पत्रव्यवहार केले. मागील 10 वर्षात पाठपुरावा केला जातोय, अनेक जण करतायत, मी एकटाच करतो असं नाही आहे, पण अधिकारी झोपेचं सोंग का करतायत? पाठपुरावा करून पण फक्त तारीख दिली जाते. निवडणूक आली की पुढच्या निवडणूक होताच आचारसंहिता संपल्यावर करू असे सांगण्यात येते, पण त्या रस्त्याचे काम काही होत नाही आहे. त्यामुळे आपण येत्या 20 जुलैला रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. त्या रस्ता रोको आंदोलनासाठी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. तर आपला सर्वात मेन मुद्दा हा रस्ता जो आहे कल्याण राज्यमार्गाचा जवळचा, या रस्त्याला शेकडो गावं जोडली जातात. हा जर हा रस्ता बनवण्यात आला तर ह्या रस्त्यामुळे नेरळची जी 70 ते 75% वाहतूक कोंडी ही पूर्ण दूर होणार आहे. या संदर्भात आपण आमदार महोदयांना पण 2-3 वेळा विनंती केली, विनंती करून होईल करण्यात येईल असे शब्द आले. आमदार साहेब अधिकाऱ्यांना भेटलो, अधिकारी बोलतात आपण इथे प्रस्ताव टाकलाय, तिथे प्रस्ताव टाकलाय, आपण यांना हँडओव्हर केलंय, त्यांना हँडओव्हर केलंय, पण गेली 10 वर्ष हेच त्यांचे उत्तर आहेत आणि चाल ढकल केली जाते. त्यामुळे आपल्याला ही वेळ आले. आपण कोणत्याही राजकीय हेतूने राजकीय पत्रकार परिषद घेत नाहीये. आपण नेरळ परिसरातील सर्व नागरिकांच्या समस्यांसाठी सर्व नागरिकांच्या वतीने ही पत्रकार परिषद घेतोय, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.